नमस्कार रसिक श्रोते हो, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. मी सोपानराव तुकाराम आटोळे. आटोळ्यांच्या आठओळ्या ह्या अत्यंत मोजक्या आणि कमी शब्दात मी आपल्या पुढे सादर करत असतो. आजचा माझा विषय आहे परिक्षण. आज आपण छोट्या पडद्यावर बघतोय काय चाललंय मालिकामध्ये, त्याच त्याच मालिका, तेच तेच दररोज, की आपल्याला त्याचा खरं तर कंटाळा येतो, पण तरी आपण आपल्या कुटुंबासह बघत असतो. म्हणून ह्या मालिकांचं परिक्षण करण्यासाठी मी ह्या आठ ओळ्या आपल्या पुढे सादर करत आहे. माझ्या आठ ओळ्याचं शीर्षक आहे परिक्षण. कसदार अभिनयाची शब्दफेकीची, कसदार अभिनयाची शब्दफेकीची झाली केली रद्दी, झाली केली रद्दी. प्रेक्षकाकडे परीक्षकाकडे फिरवला कॅमेरा, प्रेक्षकाकडे परीक्षकाकडे फिरवला कॅमेरा, की हसतात फिदी फिदी, की हसतात फिदी फिदी. नाही दिसत रुबाबदार चेहरा, नाही दिसत रुबाबदार चेहरा. सर्व काही सांभाळून नेतो कॅमेरा, सर्व काही सांभाळून नेतो कॅमेरा. शब्दफेक, संवाद, अभिनय ही आहे एक कला. शब्दफेक, संवाद, अभिनय ही आहे एक कला. प्रेक्षकही जाहिरातीवर पागल केला, प्रेक्षकही जाहिरातीवर पागल केला. धन्यवाद.